मोर्शी तालुक्यातील विष्णोरा खेड मार्गावर तब्बल 8 फुटाचा अजगर रस्त्यावर आडवा झाला. अशातच नागरिकांनी तात्काळ आपले वाहन थांबवून घाटलाडकी येथील सर्पमित्राला पाचारण करण्यात आले. येथे तात्काळ सर्पमित्र दाखल होऊन विष्णोरा ते खेड मार्गावर अजगराचे रेस्क्यू करून वन विभागाच्या जंगलात सुखरूप सोडण्यात आल्याने नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय.
अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान पोरगव्हाण येथील श्रीकांत सोलव हे आपल्या टाटा यास वाहनाने विष्णोऱ्याकडून खेड फाट्या मार्गाने उदखेड येथे जात असताना विष्णोरा येथील स्मशानभूमीजवळ त्यांच्या वाहनाच्या आडवा चक्क 8 फुटाचा अजगर आडवा आला. त्यामुळे त्यांनी त्यांचे वाहन थांबवून ठेवले. अशातच त्यांनी विष्णोरा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप ठाकरे, पत्रकार अनिल ठाकरे यांना फोनवर माहिती दिली. वाहनाच्या समोर एक अजगर आहे. त्यांनी तात्काळ धाव घेऊन प्रदीप ठाकरे, अनिल ठाकरे यांनी त्या ठिकाणी जाऊन परिसरातील सर्पमित्रांना फोनवर माहिती दिली. अशातच काही कामानिमित्त खाटलाकडी येथील सर्पमित्र हे त्याच मार्गाने जात असताना ते अचानक त्या ठिकाणी उभे राहिले व गर्दी कशाची आहे हे पाहून त्यांनी विचारणा केली असता तेथील उपस्थित नागरिकांनी येथे अजगर साप आहे असे सांगितले व लगेच खाटलाकडी येथील त्या व्यक्तींनी आम्ही सर्पमित्र असल्याचे सांगून त्या अजगराला पकडले व त्याला पकडून वनविभागाच्या जंगलामध्ये सोडून देण्याकरिता ते घेऊन गेले. त्यावेळी त्या अजगर सापाचा रेस्क्यू करत असताना सर्पमित्र पवन सव्वालाखे, सागर सातव, घाटलाडकी व विष्णोरा येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप ठाकरे, पत्रकार अनिल ठाकरे, सुभाष ठाकरे, श्रीकांत सोलव, अक्षय गिरी, सलमान शेख, चेतन पोहकार यावेळी उपस्थित होते.